नेत्रंग शेवाळी राज्यमार्गावरील अक्कलकुवा या ठिकाणी रस्त्याची दयनीय अवस्था झालेली आहे. अक्कलकुवा सोरापाडा दोन्ही गावाच्या मधून गेलेल्या वरखेडी नदी पुलावर दुरुस्ती बरोबर केला नसल्यामुळे नेहमीच पाण्याचे डबके हे साचलेले असतात. तसेच पुलाला लागून असलेल्या रस्त्यावर मोठा खड्डा पडल्याने गेल्या सहा महिन्यादरम्यान पेवर ब्लॉक बसवून बुजविण्यात आलेले होते. मात्र गेल्या महिन्याभरापासून हा खड्डा पहिल्यापेक्षा मोठ्या प्रमाणात निर्माण झालेला आहे. या ठिकाणी येणाऱ्या जाणाऱ्या वाहतुकीला संकटाला सामोरे जावे लागत असते आणि अनेक वेळा तर मोटरसायकलस्वार खड्ड्यामुळे खड्ड्यातच पडत असतात. हा जीवघेणा प्रकार केव्हा थांबेल याकडे जनतेचे लक्ष लागून आहे. सोरापाडा अक्कलकुवा या ठिकाणी श्री महाकाली मातेच्या मंदिरात दिनांक आठ, नऊ व दहा जुलै रोजी श्री हनुमानजी व श्री शनी महाराज यांच्या मंदिराचे प्राणप्रतिष्ठा व जीर्णोद्धाराचा कार्यक्रम आयोजित केला असल्याने या ठिकाणाहून शोभायात्राही काढण्यात येणार आहे. ही शोभायात्रा अक्कलकुवा शहरातून काढण्यात येणार असल्यामुळे या खड्ड्याला प्रत्येकाला सामोरे जावे लागणार आहे. या तीन दिवसीय कार्यक्रमात भाविकांची वर्दळ हे सतत राहणार असल्यामुळे संबंधित प्रशासनाने हा खड्डा तात्काळ बुजवावा अशी मागणी होत आहे.